नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या धनगर बांधवांना माझ्याकडून कोटी कोटी जय मल्हार. धनगर बांधवांसाठी लोकसभेची निवडणूक तृतीय बाजू एक, धनगर समाजाची चळवळ दोन, लोकसभेची निवडणूक तीन, येणाऱ्या विधानसभेची तयारी. धनगर समाज बांधवांनी लोकसभेची निवडणूक धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे, असा आरसा धनगर समाजासमोर स्पष्ट करावा. म्हणजे निवडणुकीसोबत एक चळवळसुद्धा उभी होईल. चळवळ उभी करताना इतर जाती धर्मातील समूहांना जोडत जाणे म्हणजेच धनगर समाजाचा एक राजकीय समूह बनेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचे पाच ते सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असतात. धनगर बांधवांनी लोकसभेच्या निवडणुकीसोबतच विधानसभेची तयारी करावी. एक नेटवर्क तयार करावे. प्रत्येक धनगर बांधवांच्या जवळ एक डायरी असावी. त्या डायरीमध्ये ज्या ज्या गावात व शहरात भेटी दिल्या त्या सर्वांची डायरीत नोंद घ्यावी. त्यांचा एक ग्रुप बनवून समाजातील समस्यांची नोंद घ्यावी. समाजाला काय अपेक्षित आहे, त्यावर भविष्यात काय उपाययोजना करता येईल, त्यानुसार पुढील विधानसभेचा जाहीरनामा तयार करावा. धनगर समाजाने लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार करत असताना आधी विधानसभेचा अभ्याससुद्धा करावा. ज्या धनगर बांधवांना विधानसभेला आपल्या आपल्या मतदारसंघात उभे राहायचे आहे त्यांनी आजच तयारी सुरू करावी. लोकसभेच्या उमेदवारासोबत फिरत असताना समाजातील समस्येच्या नोंदणी व आधी विधानसभेच्या निवडणुकीसाठी परिचय, त्यांच्या नावांची नोंदणीही नेहमी करून ठेवावी. ही सुद्धा धनगर समाजाची चळवळ आहे. धनगर समाजाने धनगर समाजाला मतदान करण्यासाठी विनंती करणे. ज्या मतदारसंघात धनगर समाजाचा उमेदवार नसेल तसेच राखीव मतदारसंघ धनगर कार्यकर्ता किंवा नेता जनसमूहात फिरत असताना आधी विधानसभेची तयारीसुद्धा यामधून करायची आहे. धनगर समाजाने लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचारादरम्यान विधानसभेचे नेटवर्क तयार करणे म्हणजे आगामी विधानसभेला धनगर समाजाचे बहुसंख्य आमदार निवडून आणणे. धनगर समाजाचा लोकसभेच्या निवडणुकीत एक मतदारसंघ एकच धनगर बांधवांनी उभे राहावे, जेणेकरून धनगर समाजाची चळवळ कमजोर होणार नाही, राजकीय बळ निर्माण होईल. धनगर बांधवांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचा पाया मजबूत करणे म्हणजे धनगर समाजाची राजकीय चळवळ सोबत सामाजिक चळवळ सुद्धा मजबूत होईल. महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांना राज्यस्तरीय एक समिती गठीत व्हावी अशी अपेक्षा आहे. धनगर बांधवांनी राजकीय अंधारातून बाहेर निघून प्रकाशाकडे वाटचाल करायची आहे. ही वाटचाल करत असताना त्रास जरूर होणार, पण घाबरून जाऊ नका. संघर्ष केल्याशिवाय समाज संघटित होत नसतो. त्यासाठी संघर्ष करत असताना मान अपमान सर्व काही गोष्टी सहन कराव्या लागतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.